बदलापूर येथील अपोलो हॉस्पिटलमध्ये एका लहान बाळाच्या उपचारादरम्यान झालेला वाद सोशल मीडियावर प्रसिद्ध झाल्याने डॉक्टर संघटना आक्रमक झाली असून हॉस्पिटलबाबत प्रसिद्ध झालेला व्हिडिओ हा तातडीने डिलीट करण्याची मागणी डॉक्टर संघटनेच्या वतीने करण्यात आली आहे. अपोलो हॉस्पिटलमध्ये मागील दोन दिवसांपूर्वी एका एक दिवसाच्या बाळाला उपचारासाठी दाखल केले असताना बाळाला व्हेंटिलेटर लावण्याची गरज असल्याचे सांगून डॉक्टरांनी बाळाच्या परिवाराकडे उपचार करण्याआधी डिपॉझिट भरण्यासाठी सांगितले. पेशंटच्या नातेवाईकांनी पैसे नंतर भरतो असे सांगितले असताना देखील डॉक्टरांनी उपचार सुरूच ठेवले, परंतु पैसे नंतर भरणार हे लेखी मागितल्याने पेशंटच्या नातेवाईकांनी स्थानिक राजकीय पदाधिकारी यांना बोलावून हॉस्पिटलमध्ये गोंधळ घातला होता. हा प्रकार स्थानिक यूट्यूब चॅनलमधून सोशल मीडियावर प्रसिद्ध झाला असताना असा कोणताही प्रकार घडला नसल्याचे डॉक्टर संघटनेकडून सांगण्यात आले असून विनाकारण सोशल मीडियावर हॉस्पिटलची बदनामी करणारा व्हिडिओ तात्काळ काढून टाकण्याची मागणी करण्यात आली आहे. बदनामीकारक व्हिडिओ डिलीट न केल्यास आपण कायदेशीर कारवाई करणार असल्याचे डॉक्टर संघटनेच्या वतीने सांगण्यात आले आहे.
एक दोन दिवसापूर्वी एका वृत्तवाहिनीवर Apollo hospital, Apollo children hospital Badlapur ईस्टमध्ये एका एक दिवसाच्या बाळाला ट्रीटमेंट करण्यावरनं आणि त्याला त्याच्या फीजवरनं काही जो वाद निर्माण केला गेला आणि ती एकतर्फी बाजू मीडियामध्ये बांध दाखवली गेली. त्याच्यामध्ये डॉक्टरांची कोणतीही बाजू समजून न घेता ती एकतर्फी बातमी दिली गेली आणि त्या बातमीमध्ये त्या बातमीची सुरुवातच हे डॉक्टर सगळे लुटारू आहेत, हां, या डॉक्टरांचे हे सगळे धंदे आम्हाला माहिती आहेत, हां, असे काही स्टेटमेंट्स सुरुवातीलाच केले गेले ज्या बातमी सुरुवात होण्याच्या अगोदरच. तर ह्या बातमीमुळे आम्ही अतिशय व्यथित झालेलो आहोत आणि ह्या बातमीची किंवा ह्या घटनेची आम्ही तीव्र शब्दामध्ये निषेध करतो. I am एकडनं अशी डिमांड आहे की जो जो व्हिडिओ जो चुकीच्या पद्धतीने अर्धवट बाजू ऐकून घेऊन जो प्रसारित केलेला आहे तो त्यांनी त्वरित सोशल मीडियावरनं हटवावा. त्याला एक काउंटर व्हिडिओ आमची बाजू समाजासमोर यावी, हा व्हिडिओ त्याच्यामध्ये टाकावा, अशी आमची त्यांना रिक्वेस्ट आहे. आणि जर का त्यांनी ही गोष्ट नाही केली तर आम्हाला पुढची कायदेशीर कारवाईचा जो मार्ग आहे तो आम्हाला घ्यावा लागेल.
सर, पेशंटला अराऊंड साडेसात वाजता ॲडमिट करण्यात आलं होतं आणि पेशंटची कंडिशन तशी हिस्ट्री गंभीर होती, कारण अंगातलं आईच्या पा युट्रसमधलं पाणी सगळं आटलेलं होतं, ऑलिगोहायड्रॅमनियस म्हणतो आम्ही, आणि अशा कंडिशनमध्ये बाळाने पोटात शी केलेली, त्यामुळे ते थिक मिकोनियम होतं, म्हणजे घट्ट शी ती सगळी बाळाच्या फुफ्फुसामध्ये जर अडकली आणि त्याचं पुढे जाऊन न्यू निमोनियामध्ये रूपांतर होतं, सेप्सिसमध्ये रूपांतर होतं आणि लंग्समध्ये प्रेशर वाढतं, असे हे क्रिटिकल कंडिशन्स नंतर उद्भवू शकतात. तर ह्या सगळ्या गोष्टीची अंदाज घेता बाळ कसं प्रोग्रेस करत आहे हे क्लिनिकली आपल्याला बघून जजमेंट येतं. सुरुवातीला जेव्हा ॲडमिट केलेलं तेव्हा ब्रीदिंग फास्ट होतं, त्यामुळे त्यांना म्हटलं की आपण सगळी इंजेक्शन सगळी सुरू करू. त्याला जी ट्रीटमेंटची इंजेक्शन सुरू केलेली ती खूप महाग इंजेक्शन्स ऑलरेडी सुरू केलेली, सिल्डेनाफिल, डोबिटमिन हे सगळे जे इंजेक्शन इथे अवेलेबलसुद्धा नाही आहेत बदलापूरमध्ये, कारण ते फक्त एन I C medicines आहेत.
तर ते पेशंटला जर आम्हाला पैशासाठी वेठीस धरायचं असतं तर आम्ही हे सगळं सुरू पण केलं नसतं. आधी तुम्ही पैसे भरा किंवा ट्रीट इंजेक्शन्स घेऊन या, मग आम्ही सुरू केलं असतं, असं पण आम्ही आम्हाला करता आलं असतं. पण अजिबात ते पेशंटकडून काही न घेता बाळाची तीन चार तास ट्रीटमेंट आम्ही करत होतो. आणि जेव्हा आम्हाला अंदाज आला की नाही, बाळाला आता व्हेंटिलेटरवर टाकावं लागेल आणि त्याच्यासाठी पुढचा जो खर्च येईल तो खूप अमाप आहे आणि पेशंट अजिबातच काही पैसे भरायला तयार नाही आहेत. आणि आम्हाला असे वारंवार असे एक्सपिरियन्सेस येत आहेत की एकदा पेशंटला व्हेंटिलेटर टाकलं, पेशंट हलवत नाही, ट्रान्सफर घेत नाहीत आणि पेशंट बरा झाला की मग ते पैसे पण भरायला येत नाहीत किंवा दहा लोकांना घेऊन येऊन आमच्यावर प्रेशर तरी टाकतात किंवा पॉलिटिकल काही फोन्स वगैरे येऊन आम्हाला खूप बिलं माफ करायला लागतात. हे आधी खूप झालेलं आहे. म्हणून ह्यावेळी आम्ही त्यांना, ही मागच्याच महिन्याची केस आहे माझ्याकडे की असाच पेशंट, सिमिलर पेशंट होता, चार दिवस ट्रीटमेंट व्हेंटिलेटरवर होतं बाळ आणि त्यांनी काही पैसे न भरता आम्ही पूर्ण चार दिवस ट्रीटमेंट केली, त्या बाळाला ऑक्सिजनवर आणलं आणि मग आम्ही सरकारी दवाखाना मध्ये त्याला ट्रान्सफर केलं. त्या बाळाचं मेडिकलचं जे बिल होतं ते अराउंड तेवीस हजार रुपये बिल झालं, कारण सर्फॅक्टंट हे महाग इंजेक्शन आहे. आमचा खर्च मेडिकलचा आणि जे तपासण्या आहेत त्याचा खर्च सगळा मिळून त्याच्यापैकी त्यांनी फक्त शेवटच्या दिवशी नऊ हजार रुपये आमच्या हातात टेकवले आणि उर्वरित सिक्स्टी थ्री थाउजंड सिक्स हंड्रेडचं बिल पेंडिंग होतं. पेशंटने लिहून दिलं आहे की मी लवकरात लवकर ते बिल येऊन भरून जाईन आणि पेशंटने त्याच्यानंतर आमचा फोन उचलला नाही, अजूनही अद्याप पेशंट भरा भरायला आलेला नाही. ही मागच्याच महिन्याची गोष्ट आहे, ट्वेंटी सेवन फेब्रुवारीला पेशंट डिस्चार्ज झालेला आहे. असंच असे कितीतरी केसेस आम्ही माफ करतो. आता हा एक पेशंट आहे ज्यांनी चेक दिलेला की मी पंचवीस हजार, आत्ता माझ्याकडे पैसे नाहीत, मी पंचवीस हजारचा चेक देतो, तो तुम्ही नंतर टाका. तो चेक बाउन्स झाला, त्याच्यानंतर पण आम्ही त्याला त्यांनी नंतर बाउन्स झाल्यामुळे नंतर धमकी दिली आम्हाला की आम्ही लोकल लोक नेत्यांना बोलवून तुमचं हॉस्पिटल फोडून काढेन जर परत तुम्ही आम्हाला पैशासाठी फोन केला तर. हे अशा क कॉन्स्टंट दहशतीखाली आम्ही प्रॅक्टिस केलेली आहे आणि त्यामुळे एव्हरी टाईम आर्थिक नुकसान खूप झालेलं आहे आमचं. व्हेंटिलेटरवर बाळ जेव्हा आपण टाकतो तेव्हा खूप खर्च होतो, ऑक्सिजनच्या दिवसाला सहा सात जम जम्बो सिलेंडर लागतात. तर अशा कर परिस्थितीमध्ये आम्ही जर पेशंटला म्हणतो की तुम्ही डिपॉझिट भरा आणि त्याच्यावरनं वाद झाला, पेशंटने आमच्याशी बोलायला हवं होतं, काय प्रॉब्लेम आहे, ना की असं मीडियाला बोलून त्यांनी असं हे करायला पाहिजे होतं प्रॉब्लेम. नेमकं असं झालं की पेशंटला जेव्हा आम्ही म्हटलं की त्याला व्हेंटिलेटरवर टाकावं लागेल आणि पुढचा खर्च खूप जास्त आहे, तुम्ही नेम नेमकं निदान डिपॉझिट तरी भरा, बाकी सगळी मेडिसिन्सचा खर्च सगळा तुम्ही नंतर करा, काही प्रॉब्लेम नाही. पेशंट म्हणाले की आम्ही आम्ही विचार करून सांगतो. थोड्या वेळाने ते म्हणाले की ठीक आहे, तुम्ही इथे ट्रीटमेंट करा, आम्ही दहा हजार रुपये भरतो आत्ता आणि उरलेले आम्ही उद्या सकाळी भरतो डिपॉझिट पंधरा हजार. मग मग मी म्हटलं ठीक आहे चालेल, आम्ही सुरू करतो ट्रीटमेंट. ऑलरेडी त्या दिवसाचा खर्च खूपच होणार होता, तरी आम्ही ते तेवढे आम्ही तयार झालो ट्रीटमेंट करायला. मग त्याच्यानंतर फक्त सिस्टरला म्हटलं की त्यांच्याकडनं फक्त लिहून घ्या की उद्या दुपारी बारापर्यंत ते पैसे भरतील, पण ते नंतर पेशंट पैसे लिहून द्यायला पण तयार नाहीत. नंतर ते उडवाउडवीची टोलवाटोलवीची भाषा करायला लागले, नाही आम्ही उद्या संध्याकाळी देऊ, नाही दोन दिवसात तर आम्ही बिल क्लिअर करच करूच. अशा कंडिशनमध्ये मग आम्ही म्हटलं की मग तुम्ही डिसिजन घ्या, मग तुम्हाला जर नसेल जमत तर तुम्ही सरकारी हॉस्पिटलमध्ये आत्ताच न्या. व्हेंटिलेटरवर एकदा बाळ टाकलं की ते ट्रान्सफर करणं खूप डिफिकल्ट आहे. पण ह्या गोष्टीचं त्यांनी रॉंग पद्धतीने प्रचार केला की डॉक्टर पैसे देत नाहीत म्हणून व्हेंटिलेटरवर टाकत नाही आणि बाळाचा जीव वेठीस धरला. बाळ तोपर्यंत आम्ही स्टेबिलाईज केलेलं आणि त्याच्या फास्ट रिकव्हरीसाठी ही पुढची ट्रीटमेंट आपल्याला करणं गरजेचं होतं. हे त्यांनी समजून न घेता ज जेव्हा ॲक्च्युली रिलेटिव्सना हे सगळं माहिती होतं, पण ते पैसे न भरण्यासाठी हे सगळं त्यांनी असं जे केलं आहे ते चुकीचं आहे. आता एवढं झालं ठीक आहे, आम्ही म्हटलं झालं ठीक आहे, पण परत परत ते चॅनलवाले ते व्हिडिओ तोडून मोडून फक्त त्यांची जी बाजू आहे, आता त्यांनी असे चॅनलवर व्हिडिओज फक्त पा पुट केलं पुटअप केलेत ज्याच्यामध्ये फक्त ते सुरुवातीला जे हॉस्पिटलला येतात आणि दंगा घालतात आणि स्टाफ लोकांना जे असं म्हणतात की हे कर्मचारी हॉस्पिटलचे काहीच बोलत नाही आहेत आणि हॉस्पिटलला ज्या वाईट शब्द जे बोललेत तो व्हिडिओ फक्त सगळीकडे हे व्हायरल करतायत, जेणेकरून पेश लोकांना पुढचं काय जे कंडिशन आहे ते न कळावं आणि हे असं परत परत करून आमचे मेंटल हॅरासमेंट करतायत, ते अगदी चुकीचं आहे.
प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak news, badlapur.